खरं तर हे वेगळ्या पद्धतीचं एक कॉम्बिनेशन झाल्यामुळे एवढं मतदान या ठिकाणी मला झालंय असं मला वाटतं.
विश्वास वाटला होता की एवढं मताधिक्य असेल म्हणून?
नाही, एवढा विश्वास तर नक्कीच वाटला नव्हता, पण
5 वर्षामध्ये काय विजन असणार आहे, काय अपेक्षा आहेत नागरिकांच्या तुमच्याकडे?
महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा प्रभाग हा असेल एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.
महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांचे कल काल हाती आले आणि त्यातीलच आता जवळपास पुणे, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातील बऱ्याच महानगरपालिका आहेत त्या भाजपनं काबीज केलेल्या पाहायला मिळतात. पुण्यात देखील भाजपला अभूतपूर्व असं यश मिळालेलं पाहायला मिळतंय. तब्बल 119 जागांवर भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत ते विजय झालेले पाहायला मिळतात. मात्र कालपासून पुण्यात एका नावाची जोरदार चर्चा पाहायला मिळते, ते नाव म्हणजे राघवेंद्र उर्फ बापू मानकर. त्याचं कारणही तसंच आहे, कारण की प्रभाग क्रमांक 25 मधील भाजपचे विजयी उमेदवार 25 तब्बल 26,497 मताधिक्याने विजय झालेले पाहायला मिळतात. बापू, प्रथमतः तुमचं खूप खूप अभिनंदन. मोठा विजय भाजपने पुणे असेल, मुंबई असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळवलेला आहे. प्रथमतः काय भावना, काय अपेक्षा?
खरं तर सर्वप्रथम मी प्रभाग 25 मधले सर्व आमचे पदाधिकारी असतील, ज्येष्ठ पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व संघटनेचे प्रमुख असतील, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते ज्यांनी 30-30, 40 वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून इथं काम केलं, भारतीय जनता पक्षाचे विचार या ठिकाणी पोहोचवले आणि प्रभाग 25 मधले सर्व मतदार 76,000 जे मतदार आहेत ह्यांनी मतदार रूपी मला जो आशीर्वाद दिला ह्यांचे मी सर्वप्रथम आभार मानेल. आणि संघटनेच्या ताकदीवर आणि कामाचं जे सातत्य आहे या सातत्यामुळे प्रभाग क्रमांक 25चे सर्वच्या सर्व उमेदवार खूप चांगल्या पुणे शहरामध्येच मला वाटतं की खूप चांगल्या मताने निवडून आलेले
26,497 मतांचं मताधिक्य, राज्यात तुमचा नंबर 1 आहात. काय भावना आहेत नेमक्या, यामागचे काय कारण आहेत? मागच्या बऱ्याच वर्षांपासून तुम्ही प्रभागात कार्यरत आहात.
आहेत. खरं तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे की भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्लाच हा कसबा मतदारसंघ मानला जातो. अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या विचाराने काम करणारे कार्यकर्ते अनेक आहेत. संघटना खूप मोठी आहे या ठिकाणी. प्रभाग 25 हा तर सर्व मध्य भाग आहे ह्याच्यातला आणि सर्व मतदार पण खूप चांगल्या पद्धतीने मतदारांनी पण आम्हाला चांगला प्रतिसाद या ठिकाणी दिला आहे. खरं तर हे वेगळ्या पद्धतीचं एक कॉम्बिनेशन झाल्यामुळे एवढं मतदान या ठिकाणी मला झालंय असं मला वाटतं की सर्व गणेश मंडळाचे कार्यकर्ते असतील, सर्व माझा मित्रपरिवार असेल आणि सर्वात प्रामुख्याने म्हणजे भारतीय जनता पक्षाची जी टीम या ठिकाणी आहे, जो बेस या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा आहे आणि भारतीय जनता पक्षाला विचारांना मानणारा जो मतदार आहे, हे असं सर्व एक कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे एवढं मतदान या ठिकाणी मला झालेलं आहे असं मला वाटतं. आणि कामाचं सातत्य म्हणजे गेल्या 10 वर्षापासून कंटिन्यू काम चालू असल्यामुळे माझ्या ऑफिसच्या माझ्या 24 तास कार्यालयाच्या माध्यमातून जे काम चालू आहे, साधारण 6,000 नागरिकांपर्यंत, 6,000 लोकांपर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न निश्चितच मी केला. त्यामुळे हे मतदान अशा म्हणजे रिझल्ट आपण हा समोर आपण बघू शकतो कशा पद्धतीने आलाय.
खरं तर पहिलीच निवडणूक तुमची होती, त्यामध्ये 26,497 हजारांचं मताधिक्य. विश्वास वाटला होता की एवढं मताधिक्य असेल म्हणून?
नाही, एवढा विश्वास तर नक्कीच वाटला नव्हता, पण काम खूप झालं होतं, काम खूप केलं होतं, मनापासून केलं होतं. अगदी संघटनेचं काम असेल, माझ्या 24 तास संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून काम असेल, तर विश्वास तर नक्की होता की संधी पण मला मिळेल आणि निवडून पण मी येईल, पण एवढ्या मताने निवडून येईल असं नक्कीच वाटलं नव्हतं.
जनतेने विश्वास टाकलाय, काय विधायक कामं करण्याची आता इथून पुढे 5 वर्षामध्ये काय विजन असणार आहे, काय अपेक्षा आहेत नागरिकांच्या तुमच्याकडनं आणि तुम्ही त्यांना कसं आश्वासित करताय?
नाही, खरं तर खूप चांगल्या पद्धतीने आम्ही सर्वजणच या ठिकाणी काम करू. जे काही समस्या असतील नागरिकांच्या, ज्येष्ठ नागरिक या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत, जे जे काही असतील, जे थोडक्यात एवढंच आपल्याला सांगतो की महाराष्ट्रामध्ये जसं एक नंबर मताने मला निवडून दिलेलं आहे इथल्या मतदारांनी, तशाच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा प्रभाग हा असेल एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.
पण बघितलं, राघवेंद्र उर्फ बापू मानकर आपल्यासोबत होते. 26,497 हजारांचं मताधिक्य मिळाल्यानंतर मला जसं जनतेने महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा उमेदवार म्हणून निवडून दिले, तसंच मी ह्या प्रभागाला देखील महाराष्ट्रात एक नंबर म्हणजे टॉपला नेऊन ठेवला असा विश्वास त्यांनी यावेळी जनतेला दिलेला पाहायला मिळतोय. निरंजन शेरकर, BakharLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.